कारण पुढचा माणूस तेवढ्या ताकदीचा पाहिजे तयारीचा पाहिजे त्याचं ज्ञान तेवढं पाहिजे परंतु एक बावळट माणूस उठसूट उठतो आणि दिवसभरामध्ये तीन चार वेळा भूमिका बदलतो की तू जिथं जिथं मेसेज दिलास तिथं तिथं विक्रमी मतानं ही माणसं निवडून आलेली नमस्कार महाराष्ट्रातल्या सर्व मतदार बंधू भगिनींच प्रथमता मी आभार व्यक्त करतो आणि त्यामध्ये विशेष करून माझ्या ओबीसी विजय मायनॉरिटी एसबीसी प्रवर्गातल्या सर्व बांधवांचं मी विशेष करून आभार मानतो कारण निवडणुकीच्या अगोदर वेळोवेळी या महाराष्ट्रामधल्या ओबीसीना मी आव्हान केलेलं होतं की जिथं आम्ही उमेदवार दिलेले आहेत ओबीसीचे त्या उमेदवारांव्यतिरिक्त उर्वरित ठिकाणी तुम्ही या महाराष्ट्रामध्ये महायुतीला मतदान करावं असं मी अनेक प्रेसमधून या महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या शहरामध्ये या महाराष्ट्रातल्या लोकांना सांगितलेलं होतं आणि त्याचा परिणाम या महाराष्ट्रामध्ये एक चांगल्या पद्धतीनं ओबीसी विजयी एसबीसी म्हणजे व्यवस्थेमधल्या सर्व लोकांनी एकत्रित येऊन भरभरून मतदान केलेलं आहे त्या सर्व ओबीसी बांधवांचं त्या सर्व एस एसटी प्रवर्गातल्या बांधवांचं मी विशेष आभार व्यक्त करण्यासाठी आज मी प्रेस घेतलेली आहे आणि खर तर ही आपली एक पायरी किंवा एक लढा आपण यशस्वी केलेला आहे परंतु खरी लढाई आता इथून पुढे आपल्याला लढायची आहे कारण आता जो कोणी मुख्यमंत्री या महाराष्ट्राचा होईल त्यांच्या समोर आपली एक मागणी असेल की पंचायत राजचं आरक्षण ओबीसीच कधी सस्टेन होणार आहे न्यायालय त्याच्यावरती कधी सुनावण्या घेणार आहे आणि त्या सुनावण्या घेण्यासाठी नवीन येणाऱ्या मुख्यमंत्र्यावरती आपल्याला खूप मोठा दबाव या महाराष्ट्रामध्ये निर्माण करायचा आहे आणि ही चळवळ आपल्याला लढायची आहे म्हणजे पुढे आपल्याला ओबीसीचे अनेक प्रश्न आहेत जे प्रश्न जेवण नाहीत जे प्रश्न सामाजिक न्यायाचे आहेत कुणीतरी प्रेस घेतली म्हणून मी प्रेस घ्यावी खर तर कंटाळ आलाय कुणाच्या तरी प्रेसला उत्तर देण्यासाठी प्रेस घ्यावी कारण पुढचा माणूस तेवढ्या ताकदीचा पाहिजे तयारीचा पाहिजे त्याच ज्ञान तेवढं पाहिजे परंतु एक बावळट माणूस आणि दिवसभरामध्ये तीन चार वेळा भूमिका बदलतो आणि या भूमिका बदलत असताना खोट्या माहितीच्या आधारे महाराष्ट्राला आणि विशेष करून माझ्या मराठा बांधवांच्या तरुणांच्या डोक्यामध्ये काही वेगळी माहिती, माहिती पसरवून या महाराष्ट्रामध्ये सामाजिक तेढ निर्माण करतो म्हणून वेळोवेळी महाराष्ट्रामध्ये आम्ही त्यांच्या प्रश्ना उत्तर देण्याचा प्रयत्न केला परंतु जरांगे नावाच्या माणसाच्या प्रेशला उत्तर देण्यासाठी किंवा उत्तर देण्याचा कंटाळ आलाय महाराष्ट्रातल्या सगळ्या सुज्ञ मतदारांनी जो निर्णय घ्यायचा तो घेतलेला आहे हाच जरांगे निवडणुकीच्या अगोदर जर म्हणत होता की एकशे तीस जागावरती बिमोड करायचा आहे नायनाट करायचा आहे सुपडा साफ करायचा आहे नऊ आता तयारीत राहा भुजबळांना पाडायचंय भुजबळांचं काय नाव घेतलं की याची जहागिरी आहे का येवल्यामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत चाळीस एक्केचाळीस मिटिंगा घेणारा हा जरांगे म्हणला परळीमध्ये धनंजय मुंडे असं सुद्धा बोलला नाही हा तर धन्या म्हणला धन्याला पाडायचंय कळमनोरीमध्ये पाडायचंय म्हणला परत गंगाखेडला पाडायचंय म्हणला जत मध्ये पाडायचंय म्हटला अशा अनेक मतदारसंघ आहेत की या लोकांना आपल्याला पाडायचंय हा मेसेज या माणसानं महाराष्ट्रामध्ये दिला पण याच जरांगीला माझं आहे की तू जिथं जिथं मेसेज दिला तिथं तिथं विक्रमी मतानं ही माणसं निवडून आलेली आहेत त्यामुळं ही मला वाटते जरांगीच्या नावानं ही मी अगदी शेवटची प्रेस घेईन इथून पुढे ओबीसीचे अनेक प्रश्न आहेत ओबीसीची जातनी आहे जनगणना आहे ओबीसीना सामाजिक न्याय मिळणं आहे ओबीसीना बजेटरी तरतूद मिळणं आहे ओबीसीच्या मुलांच्या वसतिग्रहाचा प्रश्न आहे महाज्योतीचे प्रश्न सुटावेत म्हणून अनेक प्रश्न आहेत पदोन्नतीचा प्रश्न आहे दलित बांधवांचे प्रश्न आहेत एक व्यापक स्वरूपाचा लढा या महाराष्ट्रामध्ये आम्ही उभा करत आहोत आणि आता येऊ घातलेल्या मुख्यमंत्र्यांना किंवा शासनाला आम्ही शुभेच्छा व्यक्त करतो कारण आम्ही आमची भूमिका पार पाडलेली आता उत्तरदायित्व किंवा एक इथल्या सर्व जनतेला अभिनंदन सरकार आणि आम्ही असं म्हणत नाही की आमचेच प्रश्न सोडवा या महाराष्ट्रामधल्या तमाम बारा तेरा करोड जनतेच्या दायित्वाची शपथ इथला मुख्यमंत्री घेणार आहे आणि या बारा तेरा करोड जनतेचे प्रश्न या मुख्यमंत्र्यांनी सोडवावेत अशी आमची अपेक्षा आहे विजन सक्सेस झालं एक पायरी आमची सक्सेस झालेली आहे कारण ओबीसीच्या समोर समर्थ पर्याय समर्थ पक्ष किंवा समर्थ उमेदवार आमच्याकडे समर्थ पर्याय देऊ शकलो नाही त्यामुळे आम्ही जे काही आठ नऊ उमेदवार उभे केलेले होते आणि मी ज्यांच्या ज्यांच्या सभा घेतल्या त्यांना भरभरून मत दिलेले आहेत त्याची लिस्ट मी तुमच्या समोर वाचू शकतो कालच जरांगे नावाचा खुलचट बावळट माणूस कुठलीही माहिती न घेता बोलणारा माणूस त्याला माझं सांगणं आहे मी जिथं सभा घेतल्या ना तिथल्या लोकांची यादी मी आणलेली आहे तुमच्या समोर आणि त्या माणसांना किती मतं पडलेल्या आहेत त्या नऊ उमेदवारांना जिथं जिथं मी सभा घेतलेल्या आहेत त्याची यादी मला तर या महाराष्ट्राला वाचून दाखवायची त्यामुळे जरांगे नावाच्या माणसानं थोडस अभ्यास करून थोडीशी माहिती घेऊन बोलावं खूप आज जरांगेला माझं एक आहे अरे तू भुजबळांना पराभूत करायला गेलास त्या राजेश टोपेच काय झालं आम्ही मागच्या दोन महिन्यामध्ये वेळोवेळी भेल सांगितलेलं होतं की राजेश टोपेंचा पराभव करणार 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 त्याच राजेश टोपेंच्या मतदारसंघामध्ये आम्ही कावेरीताई खटके नावाची एक महिला उमेदवार उभी केली होती लोकवर्गणीतनं उभी केली होती जरांगे तू कान खोलू ऐक त्या कावेरीताई खटके यांना एकवीस हजार मतं पडलेले आहेत आणि राजेश टोपेची पंचवीस वर्षाची सत्ता पंचवीसच्या मताने आम्ही घालवलेली आहे कर ना अनेलिसिस वाच आम्ही तुझ्यासारखं खोट नाही बोलत तू मध्ये दहा हजार स्क्वेअर फुटाच्या जागेमध्ये किती माणसं बसू शकतात तो दहा हजार म्हणला पंचवीस लाख लोकांची गर्दी झाली म्हणला त्यामुळे लबाड आणि फालतू बोलणारा माणूस तर माझ्या मराठा बांधवांच्या तरुणांच्या माती भडकवून दोन समाजामध्ये विद्वेष निर्माण करणारा हा माणूस त्याला ही चपराक आहे महाराष्ट्रातल्या सुज्ञ जनतेनं या माणसाला दिलेली ही चपरात आहे आणि मी ज्या ठिकाणी नऊ ठिकाणी सभा घेतल्या ती यादी मी तुमच्या समोर नाव मतदारसंघाने त्यांना पडलेली मतं ही यादी मी तुमच्यासमोर वाचून दाखवत आहे माझी भूमिकाच अशी होती की माझे जे उमेदवार आहेत ते उमेदवार सोडून बाकीच्या ठुक्यानी तुम्ही माहितीला पाठिंबा द्यावा ही मी वेळोवेळी घेतलेली भूमिका आहे तर त्यामध्ये मी बघा जिंतूर मतदारसंघामध्ये सुरेश नागरे होते त्यांना सत्तावन्न हजार मतं पडलेली आहेत एक उमेदवार दुसरा उमेदवार अहमदपूर चाकूर मतदारसंघामध्ये आमचे गणेशदादा हाके पाटील निवडणुकीला उभे होते त्यांना त्रेसठ हजार मतं पडलेली आहेत जरांगे नीट माहिती घे आणि मी जी मी जर काही चुकीचं बोलत असेल तर तुझ्या सल्लागारांना विचार मी तुम्हाला गणेश हाकेबद्दल सांगितलं बघा माजलगाव मतदारसंघ बीड जिल्ह्यातला माधव तात्या आमचा पाठिंबा होता तिथे त्यांना पस्तीस हजार मतं पडलेले आहेत जरांगे परत कान खुलून ऐक आमच्या प्रियंकाताई खेडकर गेवराई जिथं तू बाले किल्ला समजत होता ना त्या मध्ये आम्ही प्रियंकाताई खेडकर यांना उभं केलं होतं एकतीस हजार दोनशे मतं तिथं पडलेले आहेत माझ्या उमेदवाराला कान खोलून ऐक आठशे नऊशे लबाड बोलायचं नाही महाराष्ट्राच्या जनतेला उल्लू बनवायचं नाही परत तुम्हाला सांगतो प्रवीण रणबागुल एक मातंड समाजामधला एक उस्तोड मजुराचा मुलगा मी बरांड्याला उभा केलेला होता त्या ठिकाणी प्रवीण रणबागुल या यस्सी समाजातल्या तरुणाला एकदम तोकड्या साधनांशी तो निवडणूक लढला त्यांना मतं पडलेली आहेत अकरा हजार मतं पडलेली आहेत आणि तिथं निवडून आलेला तुझा उमेदवार किती आहे आणि किती फरक आहे हे तुला माहिती आहे चांगलं तुला सांगायचे बघा परत डॉक्टर स्नेहल सोनकाटे नावाच्या तुळजापूरमध्ये एक महिला उमेदवार उभ्या केल्या होत्या त्यांच्या सभा घेतल्या होत्या त्यांनाही अकरा ते बारा हजारच्या दरम्यान मतं पडलेली आहेत त्याचबरोबर रामप्रसाद थोरात परतूर मंठ्याला आम्ही एक उमेदवार उभे केले होते तिथं त्यांना मतं पडलेली आहेत तीस हजार